बाई मम्मी.
हा ना. लय थकलोय आज, नुसतं खेळण्या काय काय करावं, लय दमलोय.
लेख मम्मी तर माझ्या
खाल्लं तर काहीच नाही बाजारात आज परत. ती वडापावचं पण झालं.
हा. आणि तू म्हणत होती उद्या जाऊ, उद्या कसं झालं असतं मम्मी आपलं प्रवासात आणि ते मग
हा, उद्या सकाळी मग ऊन उन्हाचं लय वैताग आला. उन्हाचं लय खरेदी वा
हे बघायची सायकल आजीकडून प्रिशाला.
लय खेळणी आणली मी आज बाबूला. आपल्याला तरी काय मी दोन नाती इथं अजून दादाला कधी होते हा मग ढिंडी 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 बसा बसा ना बसा.
हा वाव, किती ते चाललं होतं खेळ. लय रस्त्याने परेशान करते चप्पल. आत्ताच आम्ही गावातून आलोय, भरपूर खरेदी केली, भरपूर म्हणजे भरपूर. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवून, आज नाही दाखवू शकत, आज ना म्हणजे कॅपॅसिटीच नाही राहिली. तर पुरींना कपडे घेतले, मला काय नाही घेतलं बरं का, पण मला एक वस्तू घेतली, ती उद्या दाखवून तुम्हाला. तर चला आता चहा बी पितो. हा तुझे पण दाखवायचे. चहा पितो, गरमागरम चहा बनवते सगळ्यांसाठी. तर चला पाणी बिणी पिले, आत्ताच बसलो आम्ही. आणि रिक्षाला लय पैसे जाते, एवढ्या लांबून यायचं म्हटलं ना तर रिक्षावाले 100 रुपये घेतल्याशिवाय इकडे येतच नाही. पहिलं कसं जवळ होतं, आता थोडंसं लांब अंतरावरती गेले, त्यामुळे ना रिक्षावाल्यांना पण कंटाळा येतो एवढ्या लांब यायचा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करावा, परत बोलतो, मम्मी बोलन तुमच्यासोबत. तर मी मम्मीला माझ्याकडून छोटंसं सरप्राईज घेतलेलं आहे लग्नासाठी, ते तुम्हाला दाखवत आहे. तर सगळ्यांनी डोळे झाका बरं, सगळ्यांनी डोळे झाका. तर चला मम्मीने आता ते घातलेलं आहे, तर कशी दिसती मम्मी नक्की सांगा, खास लग्नासाठी. तर चला.
तर रुपाली ताईने मला लग्नासाठी घेतलेले नाकातली नथ.
<laughs>
काल बोलली खरेदी उद्या दाखवायची म्हणली, सिक्रेट ठेवणार होती ती. खरंच मोठी खरेदी झालेली आमची. तर आताच सिक्रेट तिने खूप तुमच्या पुढे लगेच उघडं केलं. तर रुपाली ताईने मला ही नाकातली नथ घेतलेली, 1 ग्रॅम आणि थोडीशी जास्त आहे. बघा ही कशी, बघा मोठी नाही ना वाटत?
नाही नाही, नाजूक आहे, म्हणजे बजेटनुसार भेटले.
मला तर मी म्हणत होते मला छोटी घे अर्धा ग्रॅमचीच, पण
कसं आहे, कोणती पण वस्तू घेऊन घ्यायची ते चांगली घ्यायची, नाही ते घेतलेलं नाही. आणि नथीचं काम कसं असतं, नाजूक असतं, त्याला नाजूकपणे जपायचं असतं, तर थोडीशी हेवी घेतलेली चांगलं. आणि ते जाऊ दे, विचार नको करू, पण तिच्या नाकाला कशी दिसते नक्की सांगा. नाक कसं शोभून दिसायला लागलं.
जिचे नाकात न तिच्या गावात पण. आताच्या मुलींना नाही आवडत पण आता मी तरी कधी रोज घालणार आहे, पण रुपाली ताईंनी घेतली म्हणे एक, मी तिची एक आठवण जपणार आहे.
हा.
ते लग्नासाठी खास घेतली, कारण ताई म्हटली आपण कधी गुढीपाडवा आहे, परत त्याच्यानंतर वटपौर्णिमा आहे, त्याच्यानंतर संक्रांत आहे, त्याच्यासाठी नथ लागतेच नाकामध्ये.
आणि घ्यायचं कारण म्हणजे कसं, ए शांत बसा पोरीनं 2 मिनिटं.
आता बघ कशी घे.
घ्यायचं कारण असं की तिला माझ्या लग्नामध्ये पण नथ आली होती, पण काही कारणाने त्यावेळेस कसं प्रत्येक आई वडिलांचं लग्न झाल्यावरती भरपूर असं हे कर्ज असतं, त्या कारणाने तिची नथ थोडीशी, आता काही सांगू शकत नाही, पण म्हटलं जाऊ द्या माझ्या लग्नामुळं आणि मी थोडंसं कमवते, तर म्हटलं चला आपल्या मम्मीसाठी काहीतरी करूया, आणि केली आणि मी नथ केली.
पिलू आरशात बघ.
आणि मम्मीने अजून एक तिच्या पैशातून एक गोष्ट केलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवते. ते म्हणजे पायातले गेलेत. मम्मी दाखव पाय कसे चमचम चमचम करायला लागलेत आता, दाखव मम्मी पायातले. पाय बघा कसे दिसायला लागलेत आता.
पायातले पण केले. तर मी म्हणलं ना, लग्न असलं की आपलीच जास्त खरेदीची तयारी असते, जोरदार खरेदी असते. पायातले मी आता बरेच दिवस झाले घालत नव्हते, ते बी रुपाली ताईंनी बळच रिक्वेस्ट करून ते आम्ही 50-50 येते पायातले.
50-50.
हा मग 50-50 येते, पण नथ स्पेशली रुपाली ताईची आहे, बाकीचं 50-50 आहे थोडंसं मुलींना. माझ्याकडे काय होतं थोडंसं आपल्या मिनी लग्न महिना अखेरला धरलंय, तर माझी छोटीशी मिंटी बँक होती.
महिना अखेर चाललंय आणि ते हे लग्न कसं
मिंटी ए चाटू नको, काच लागून ती तोंडाला, तो आरसा जुना आरसा आहे.
ए मम्मी ते घे, काच काच लागन.
तर महिन्यातून माझं मिंटी बँक असते मुलींना, तुम्ही पण मिंटी बँक करायची. भाजीतून समजा आपली 20 रुपये पावशेर भाजी असती, तर आपण ते कधी कधी आता तर माहिती कंटिन्यू 20च आहे, तर 20 रुपयाप्रमाणे आपण भाजीचं धरायचं. तर मग काही वेळेस आपल्याला 15 रुपयांनी ती भाजी भेटती पावशेर, मग 5 रुपये आपण ते शिल्लक टाकून मेंटी बँकेत जमा करायचे आपल्या घरातल्या. तर तीच 15 रुपये भाजी असते किंवा थोडी जास्त भाजी बाजारात आली तर तीच भाजी आपल्याला कितीला भेटते, 10 रुपये पावशेर भेटते. मग त्यातून पण आपले 5 रुपये वाचले जातात. म्हणजे अशी आपली शिल्लक असते ती मेंटी बँकेमध्ये आपल्या घरात वेगळ्या डबा ते मेंटी बँकेत टाकायचे. म्हणजे आपले ते पैसे साठलेले महिना 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी काढायचे. त्याच्यातून आपण आवडती वस्तू आपण हे आठवण म्हणून बचत केलेल्या पैशापासून घेतलेली वस्तू म्हणून आपण ती जपायची आणि ठेवायची. मग तशीच मी ही मेंटी बँकेतून ही पैंजण घेतले पायातले.
आणि रुपाली ताईंनी बी थोडी मदत केलेली, दोन्ही गोष्टी तिथं ते झालेले आहेत, कारण चांदी खूप महाग झालेली आहे आता.
खूप महाग आहे.
हा.
खूप म्हणजे आपलं काय म्हणते, सोनं आणि चांदी आता सध्या आपल्या गरिबाच्या हेच नाही.
खरंच ना, गेले ते दिवस.
खरंच गेले ते.
मुलींना गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. किती आम्ही 91 नाही, 91 नाही, 88 मध्ये तर कमीच होतं सोनं.
पडशील.
2,500त 5 ग्रॅमचं गंठण केलं होतं मला माझ्या मिस्टरांनी लग्नात घालायला, फक्त 2,500मध्ये 5 ग्रॅमचं गंठण होतं, म्हणजे मणी आणि असं शिंपले होते बघा ते त्यावेळेस. आणि मी हिच्या पप्पांना एक पिळ्याची अंगठी केली होती, ती पण 2,500ची होती. पण सोनं 500 रुपये ग्रॅम होतं, घ्यायला बरं वाटायचं सोनं. कधी अडचण आली आणि ते सोनं मोडलं की 500 रुपयातून 300 यायचे, 200 रुपये घट यायची. असं नव्हतं वाटलं की ह्यावेळेस आता बघा 75,000मध्ये सोनं गेले. पण त्यावेळेस मी म्हणायची तिच्या पप्पांना, मग कशाला घ्यायचं सोनं, ते 500 रुपये सोनं घ्यायचं 1 ग्रॅम, आणि ते मोडाय अडचण आली मोडाय गेले की त्याचे 300 रुपये घ्यायचे, ते आपलं सोनंच नाही घ्यायचं. तरी माझ्याकडे भरपूर डाग होते मुलींना, जेव्हा दादाच्या लग्नाला थोडेफार मोडले, रुपाल त्याच्या ह्याला मी जिथं अडचण आली तिथं मोडले. पण सोनं मुलींना मी तुम्हाला सांगेन, सोनं मोडायचंच नाही, कारण घडत नाही. मी अनुभव घेतलाय म्हणून मी तुम्हाला सांगते. मी किती अंगठी होती माझ्याकडे, मंचेली होती, पिळ्याची अंगठी होती. अशा सासूबाई आजारी पडल्या त्यावेळेस तर
तुझ्याकडे सोन्याची अंगठी होती, ती पण माझ्या शाळेत मोडली होती.
<laughs> ताईच्या शाळेसाठी मी अंगठी घेतली होती फक्त केवढ्याची, 1200 रुपयाची. रुपाली ताईला कोणतं फॅशन डिझायनर करायची, त्या म्हणलं तू शिक्षण घेत आहे, त्याचं टेन्शन घेऊ नको तू.
फॅशन डिझायनर.
मी पण तेव्हा तेव्हा ड्युटीज करत होते मुलींना, आपल्या काकांना थोडीफार मदत म्हणून. पोरं मोठ्याला झाले होते, मी ड्युटी जायचे, मग आलेल्या पैशातून मी असं सोनं करून ठेवायचे.
ए पडशील.
तर मग रुपाली ताईला गरज पडली तर मग तेव्हा आणखी मी फॅशन डिझाईनसाठी मोडली होती.
तर चला.
तर लय बडबड केली ती मी तिला, तुला अंगठी मोडली, शिकली नाही, लग्न झाले होते पुढं शिक्षण पुढं नाही गेलं, कंटिन्यू नाही केलं. तर तेव्हा तिने मला बोलली होती, ए बडबड नको करू मम्मी, मी तुझं नाम अंगठी मोडलेले बडबड करते तू, मी तुझी तुला अंगठी मिळवून देईन आणि तुला मला खर्च केला, मी नेहमी टोमणं मारे तुला 30-40 हजार रुपये गेले, 30-40 हजार रुपये. ते म्हणायचे मी कमवायला लागेल मम्मी का मग मी तुझे पैसे पेड करीन. आणि रुपाली ताईने ते त्या पैशापेक्षा मला जास्त मदत केलेली, हे मला तुम्हाला या व्हिडिओद्वारे खरंच सांगायचं.
<laughs>
<laughs>
तर चला, आपल्याला पण देवाच्या कृपेने आपण कुठेतरी काहीतरी पुण्य केलं असन म्हणून हे आपल्याला व्हिडिओद्वारे आपल्याला कळलं. आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे तुम्ही आमचे व्हिडिओ बघता खरंच. चला आता लय बडबड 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 झाली.
तर मुलींनो, माझ्या नाकातनं तुम्हाला कशी वाटते, आवडती ना?
नक्की मम्मीचं तोंडच छान दिसायला लागले आता. तर चला.
तर चला तर मग बाय.
बाय बाय आता. चला आता लय थकलोय आता, चलो बाय बाय करा.
बाय.
ही प्रिशा मॅडमचा ड्रेस बघा. वाव टका. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. वाव, प्रिशाचा ड्रेस बघा. हा आहे गरारा. वाव. आता आता बघूया आपण प्रांजलचा घागरा. वाव, एकदम मस्त. कसा आहे प्रांजल?
छान आहे.
छान आहे.
पाठी मऊ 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 बी आहे आणि मग टोचणार बी नाही आणि इथं इथं बी मऊ मऊ आहे आणि तिथं बी टोचणार नाही. मग हे घेतलं.
हा, तिचा चॉईसचा हा घागरा आहे. तिला आवडला. तिची खूप हौस होती घागरा घ्यायची, तर म्हटलं चला जाऊ द्या, घेऊन टाकू एक घागरा. आहे का नाही बाबू? छान आहे ना? तुला आवडलं ना? तुझ्या बांगड्या कुठे आहे? बांगड्या पण दाखव ना.
बांगड्या.
बरं, नंतर दाखवू, जाऊ दे, घागरा बघू.